म्हणूनच ते मला कॉफी आणून द्यायचे, बालिश लोक. आदित्य ठाकरेंचा पहिल्यांदा श्रीकांत शिंदेंवर पलटवार. लोकसभेत मंजूर झालेल्या वक्फ विधेयकावरून महाराष्ट्रात शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. ठाकरेंच्या काही खासदारांना विधेयकाच्या बाजूने मतदान करायचे होते असा दावा शिवसेना शिंदे गटाच्या खासदारांनी केला, तर मुस्लिम मतांच्या लांगुल चालनासाठी बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली अशी टीका शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. आम्ही एवढी वर्ष हिंदुत्वाचा विचार घेऊन पुढे गेलो, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे गेलो. बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जाऊन यांनी मतदान केलं आणि मी देखील शॉक झालो. सभागृह देखील शॉक झाले की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार असे कसे बोलू शकतात. मला वाटते ते समाजवादी पार्टीचे कोणी खासदार बोलतायत की काय. आणि असं म्हणत श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांच्यावर निशाणा साधला होता. आता श्रीकांत शिंदे यांच्या टीकेवर ठाकरेंच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी पलटवार केला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले की रंगावरून जात धर्म कळतो का? काही लोक बालिशपणे बोलतात, मला फालतू चर्चांवर बोलण्यात अर्थ नाही असं वाटतंय. त्यांना जास्त महत्त्व नाही, त्यांना आम्ही महत्त्व देत नव्हतो आणि म्हणून ते कॉफी आणून द्यायचे, असा पलटवार त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्यावर केला आहे. आता आदित्य ठाकरेंच्या टीकेवर श्रीकांत शिंदे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नाही बघा, आमचं तर भूमिका स्पष्ट आहे. अं, मला त्यांच्या पक्षाची माहिती नाही, मी त्यांच्यासाठी बोलू नाही शकत. पण एक महत्वाचं आहे, आपण बघा ज्या प्रकारे भाजपच्या सर्व नेत्यांनी भाषणं केली, ज्या प्रकारे त्यांनी भाषणं अशाच सांगितलं की गरीब मुसलमानांना मदत होणार, गरीब मुस्लिम समाजाला मदत होणार, अमुक होणार तमुक होणार. मग मला तुम्ही सांगा, जिन्नापेक्षा जास्ती प्रेम जे आज मुस्लिम समाजाबद्दल दाखवत आहेत ते हिंदुत्व त्यांनी सोडलंय की आम्ही सोडलंय? आणि नक्की अजून एका प्रश्नाचं उत्तर हे भाजपकडून आलं पाहिजे की वक्फचं तुम्ही ठीक आहे, आता बाहेर तुम्ही सोशल मीडियावर काही चालवाल, पण वक्फचं बिल जर वाचलं आणि त्याचे जर अंमलबजावणी झाल्यानंतर जे काही पडसाद देशात होतील ह्याच्यात हिंदूंना काय फायदा होणार आहे, हिंदुत्वाचे त्याच्यात एक तरी गोष्ट आहे का? हा पहिला प्रश्न झाला. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आज जे वक्फबद्दल केलेलं आहे, उद्या ते पारसी बरोबर पारसींबरोबर करतील, ख्रिश्चन समाजाबरोबर करतील, बौद्ध समाजाबरोबर करतील, ते जैन समाजाबरोबर करतील. कारण आमची हिंदूंची जमिनी तर हे घ्यायला तर सुरू केलं भाजपने. वाराणसीचा जो कॉरिडॉर असेल, पंढरपूरचा जो कॉरिडॉर आहे, आता इथे मुंबादेवी पण ट्रस्ट आणि ते आजूबाजूची जागा भाजप ढापायला निघालेली आहे. हे सगळं जे आहे हिंदूंच्या मंदिरांमध्ये तुम्ही घुसत आहात. हिंदूंच्या मंदिरांचे जे ट्रस्टचे पैसे आहेत ते कुठे वापरायचे, कसे वापरायचे हे आता भाजपचे नेते ठरवायला लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही आमच्या मंदिरांमध्ये घुसलात, उद्या वक्फमध्ये घुसलात, परवा पारसी समाज असेल, जैन समाज असेल, बौद्ध समाज असेल, ह्याच्यात तर घुसणारच आहात.
पण श्रीकांत शिंदेने देखील टीका केली आहे. ते म्हणतात की वक्फ बिलाच्या दिवशी अरविंद सावंतांनी हिरवा रंग, हिरवं जॅकेट घालून आलेले आहे. त्यावर.
मला वाटतं काय आहे ना की काही काही बालिश लोक असतात, रंगावरनं कधी धर्म ठरत नाही. रक्ताचा रंग हे लाल असतं. मध्ये भाजप बोलले ना की लाल माओवादी वगैरे, रक्त तुमचं सगळ्यांचं लाल आहे आणि रंग हे सगळ्यांचे आहेत ना. असे फालतू चर्चांमध्ये मला जाण्यात काही रस नाहीये, कारण त्यांची ती बुद्धी तेवढीच आहे, ते जाऊ दे, त्यांना सोडून द्या. आमच्यामध्ये पण असताना तेवढीच किंमत द्यायचो, म्हणून कोल्ड कॉफी मला वाटतं घ्यायची.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.